मागच्या मैदानात पिसारवा येथेच ही गाडी पाहिली होती त्या दिवशी चांगली गाडी आम्ही जिंकलो होतो आणि आज पण त्याच गाडीचं आम्ही नियोजन केला होता कारण का आम्हाला माहीत होती की त्या दिवशी आपण चांगली गाडी मारली तर आजही आपण चांगली गाडी मारू शकतो त्याच्यामुळं आपण हा नियोजन केलं आमचे मित्र अमित पाटील आशिष पाटील तोंडरेचे यांचा बैल आपण घेतला होता टिटवी आणि याचं नियोजन माझे मित्र हर्षद दळवी यांनी केला होता आज खरोखर अतिशय चांगली गाडी पाहिली आणि आमची मैत्रीमध्ये शरद झाले गोलेलीचे आमचे सुनील भोईर असतील टिटवीवाले आणि सुनील म्हात्रे असतील खुटारीवाले यांची आमची प्रेमाची शरद झालेली आता बघा ना त्यांची गाडी पराभूत झाली तरी तुमच्या गाडीवरती येऊन एक विजयाचा जल् साजरा केला काय सांगाल त्या बघा ना तेच स्वतः वरडले आमच्या छकड्यावर येऊन mm. की अरे वरडा म्हणून हे बघा ना असे बैलगाडी शहरी क्षेत्रात चाललं तर खरोखर हा शहरी क्षेत्र खूप पुढे जाईल कारण का ह्याच्यामध्ये वाद आणि विवाद कुठे होणारच नाही आत्ताही कुठं नाही आहे पण माणसाचं मन जिथं दुखतं ना कुणी हरवल्यावर वगैरे ते कुठेतरी कमी होईल खरोखर अतिशय चांगली गोष्ट आहे आणि सुनील शेटच्याने आमचे आमच्या काकांना माहीत खूप वर्षापासून संबंध आहेत आणि ते संबंध आम्ही खरोखर टिकवण्याचा प्रयत्न करतो त्यांनी नाव फिरवलं होता औल्याला तेव्हा आमच्या विरुद्ध त्यांनी बैल काढला होता पण ठीक आहे मऊला काढला होता पण ठीक आहे काही गोष्टी नसेल बैलकडे क्षेत्र हारजीत होत राहते मी त्या दिवशी जरी पराभव झालो तरी मी कुठे खसलो नाही आज न ना उद्या सुनील शेटची माझी शरद होणार होती आणि ती आज झाली आणि खरोखर आज अतिशय आनंद झाला आजचा हा विजय खरा बघितला तर म्हणजे चारही मालकांचा होता नुकतंच मला वाटतं आकाश आकाशेट राऊत नसतील किंवा अमित पाटील नसतील किंवा सुनील मात्रे भोई खरोखर आज मैत्रीचं नातं दिसून येतं आपल्या क्षेत्रामध्ये आणि कुठेतरी आपल्या क्षेत्राला चांगली दिशा आलेली आहे काय बोलत खरं तर चांगली दिशा आहे कारण का खालीच मला सुनील शेट बोललाय आपले टिट आहे जे कुटारीवाले सुनील शेठ कारण दोन सुनील शेठ आहेत मेन गोष्ट ती आहे तर सोन्यावाले सुनील शेठ मला खालीच बोलले शेठ कोणी पण जितू दे मी छकड्याबरोबर राहिले नाही तर तुम्ही आम आमच्या छकड्यावर राहतो शंभर टक्के येणार बघा शरद व्हायच्या पूर्वीच त्यांनी हा शब्द दिला खरोखर ही चांगली गोष्ट आणि प्रत्येकाने हे संबंध पाळले पाहिजेत आणि टिकले पाहिजेत आज जरी मी सुनील शेठबरोबर हरलो असेल तरी उद्या सुनील शेठने माझ्याकडून कधी मोबाईल मागितलं तरी मी त्यांना देईल कुणी पण कसा असतो जरी हार जित या बैलगाडी क्षेत्रात राहते पण संबंध आणि हे टिकवणं खूप गरजेचं आहे आज बघा आज आमचे एवढे वर्षाचे संबंध आहेत आज जयंत पटेल आणि मी लहानपणापासून मित्र आहेत माझे वडील आणि त्यांचे वडील एकत्र दोस्ती होती आज ती आम्ही दोस्ती टिकवतोय ना पुढची पिढी दोस्ती टिकवते हे सर्वांनी घेतलं पाहिजे या गोष्टीत महत्वाचा मुद्दा म्हणजे बघा बाहेर राज्यातील बैल आपल्या राज्यात येऊन पलतात तर नक्की आपल्या राज्यातील बैल पण बाहेर जावं काय याचं योगदान पहिलं भाऊला देईन तरी मी तिकडे गेलो असेल कारण का भाऊंनी सांगितल्यानंतर आपल्याला बैल आणायचं आहे त्याच्यामुळे मी तिकडे गेलो आणि बैल आणला आज डोंगर या हा बैल या भारत देशामध्ये फेमस आहे तुम्ही आज त्याच्या यूट्यूबला कुठे पण लिंक टाका आज या डोंगऱ्याचा पूर्ण लोक बघत असतात त्याला ज्या टायमाला त्याची शरद सुटताना त्यांचा एम पी तर पूर्ण बघत असतो आणि खो खरोखर सर्व लोकांचा रायगड असेल मुंबई असं संपूर्ण लोकांचा याच्यावर आता सध्याला प्रेम आहे आणि घाटावर ज्या टायमाला मी आजीमशेठ पटेल बेहरिया यांचं डोंगरी आहे हे आमच्या एक दोस्तीच्या नात्याने हा बैल दिलेला आहे मुंबईवाल्यांना बऱ्याच लोकांना वाटतं का हा बैल दोनच मैदान पळेल मला बरेच लोक बोलेल मला माहिती आहे हा बैल जोपर्यंत मी ठेवेल तोपर्यंत हा बैल पळेल आणि आमचं माझं तर आता मला असं वाटतं स्वतःचच बैल आहे कारण का त्यांनी असं सांगितलं ज्या टायमाला मग अशी भाऊंनी ही गोष्ट सांगितली नाही का ज्या टायमाला आमची औल्याला शरद मार खाल्ली त्यांची बरेचसे पब्लिक बोलत होती की आता घरी जायचं सगळ्यांना एकच ताकीद दिली आकाशबाई जब बोलेंगे तबी बैल लेखे जाणे काय तबी तक नाही लेखे जाणे का म्हणजे ही गोष्ट आहे ही भावना आज एक रुपयाचा पण व्यवहार नाही या बैलांमध्ये आज तुम्ही पण त्यांना कधी विचारून बघा खरोखर एकदम दोस्तीदारीन प्रेमाखाती बैल माझ्याकडे मुद्दा म्हणजे मागचा जो अड्डा होता तो पण गाजवला आणि आज पण डोंगरी गाजवला काय म्हणतात बोनिवली आणि आमचं जवळच आहे कारण दहा किलोमीटर बोनिली अड्डा आहे आमचे इथं जे एक दिग्गज गाडा मालक किशोर तात्या पाटील आज त्यांचं नाव घेतात अंगावर काठा येतो बोनिवलीचे आमचे खरोखर वयाने जरी मोठे असले तरी सगळ्यांना आपल्याला एक मैत्रीपूर्वक आणि मुलं बाळांना सगळ्यांना घेऊन चालणारे व्यक्तिमत्व होतं दाते आमचे आणि त्यांच्या मैदानात येताना आम्हाला खूप असा आनंद होतो कारण का एक आदर्श व्यक्तिमत्व होतं कारण या बैलगाडी शर्यती क्षेत्रात सातत्याने त्यांच्या खूप कम्प्लीट झालेल्या आहेत बंदीच्या काळामध्ये आणि बघा ना त्या मालक त्याच अड्ड्यामध्ये आम्हाला येताना आणि आमच्या घराजवळचं मैदान आहे खूप असं आनंद होतो ज्या टायमा बोनिलचं मैदान पुखरतो आणि आमचं सर्व घरातली सर्व मंडळी इथे येते कारण का जवळ असल्या कारण प्रवीण काका जरी त्यांना या म्हणजे त्यांच्या ह्याच्यामधून व्यापामधून जरी टाईम नसेल मिळत तरी ते एक टाइम या शर्यती क्षेत्रासाठी देतात कारण का बैलगाडे शर्यती क्षेत्र हा राऊत कुटुंबाच्या रक्त रक्तामध्ये त्याच्यामुळे प्रवीण काका किती कामं असू दे कधीतरी आम्हाला वेळ देतात आम्ही पण त्यांना सांगतो भाऊ आम्ही शर्यतीचा बघतो तुला जेव्हा यायचं तेव्हा ये पण ते आवर्जून कधी मोठ्या शर्यतीला येतातच सकाळी पिल्ल्यांचा एस वाईला सुंदर आणि डोंगरी आणि तो पेरा पलवला आपले जे बैल धरला असता सुंदर खरोखर छान ते पलवलं काय बोल अहो शिरी शेटचा पहिले सांगतो आमचा एकदम घरातले संबंध आहेत आणि खरोखर एक दोस्तीला जागणारा माणूस शिरी पाटील त्यांनी मला फोन केला आकाशेठ बैल आपला पल्लादार बोललो बाई शंभर टक्के आपलीच गाडी पलावज कारण पहिला दुसरा का फेऱ्याला करणार होतो पण नाही केला शिरीशेठला शब्द दिला म्हणजे दिला कारण दोस्तीला जागणारी माणसं होतो आम्ही तर श्रीशेठमध्ये आपली घरातलीच गाडी आहे ती एक प्रकारे चांगली पळाली माझा जो ड्रायव्हर जो होता तो ड्रायवर नसून माझा भाऊ आहे कारण का आमच्या काकांचा मुलगा आहे आणि संदीप ड्रायव्हर हा अतिशय जुना ड्रायव्हर आहे खरोखर ज्या त्या शर्यती क्षेत्रामुळे त्याच्याशी बऱ्याचशी त्याच्या अंगावर इंजुरी आहे या बैलगाडा छकडा आकलताना आणि तो अतिशय चांगला छकडा आकलतो पण आत्ता कुठेतरी बैलांना वगैरे खाली धरायला लागतो त्याच्यामुळे तो सध्याला बसत नाही पण आज पुन्हा एकदा त्यांनी हातात कासरे धरले दादा आज बघितलं आपण का जसं आपल्याला डोंगरीया नाव करतो चर्चा होतो आणि जी पब्लिक आहे ना कुठेतरी आपल्याला जसं आपलं गेलेलं काल आहे काशीची आठवण होती का हो काशीची तर आमच्या नेहमी आहे कारण का आज बघतील तुम्ही काशीचे सर्व आमचे जे फॅन फॉलोविंग आहे आणि माझ्याकडं मोबाईलमध्ये असेल माझ्या वॉचमध्ये असेल सर्वीकडे त्याचे फोटो आहेत आणि काशी इथे आमच्या आम्ही घरातून ज्या टायमाला निघताना त्याला पूजूनच निघतो कारण का त्या बैलाने आमचं सर्व असं नाव पहिले स्टार्टिंगला जेव्हा नाव कुठे कमी झालं होतं त्या टायमाला त्यांनी आमचं नाव खूप वरती आणलं आणि अतिशय चांगला बैल पळणारा होता कारण का काशी बैल हा एक आमच्या दोस्ती खातील मैत्रीपूर्व मला भेटला होता कारण का त्याच्यावर बरेच जण गेलेले पण तो बैल त्यांना त्यांनी कोणालाच त्यांना पण आमचं भाऊंचा आणि आमचं मत झालं की काशी बैल आपण घ्यायला पाहिजे आणि डाव्या खांदी आज मुंबईमध्ये मध्येपर्यंत धरून आणणार बैल एकमेव हो काशी असेल अतिशय स्पीड नॅनी ड्रायव्हर नांदिवलीच्या यांना कधी पण तुम्ही काशीचं स्पीड विचारा ते तुम्हाला स्वतःहून आवर्जून सांगतील दादा आज बघितलं ना का जसं आपली आज पब्लिक जे फॅन पॉलिम बघताना आपण जसं विचार केला होतं की के डोंगरिया उतरणार आणि कुठेतरी आपलं नाव मुंबईमध्ये कुठेतरी कमी झालं होतं पण जसं नंदी लागला ना डोंगरिया मैदानात आला आपल्या मुंबईमध्ये आला आणि ती पुन्हा पॅन पॉलिम आपल्या आपल्या मागच्या पाठीमागे पाहिलं हो डोंगऱ्याच्या शर्यतीसाठी किती लोकं थांबतात तवाच आपल्याला वाटतो ना आपण खरं मोठा गाडा माल की आणि खरोखर आपण एक असा नंदी उतरवला की त्याचे एवढे चाहते आहेत आणि तो नंदी आपल्या घरी आला आहे खरोखर आपले भाग्य आहेत आणि या डोंगऱ्याचे खरोखर सांगतो या ठाण्या रायगडमध्ये आमच्या घरी रोज लोक बघायला येतात त्या बैलाला आम्हाला पण अभिमा अभिमान वाटतो ना कुठेतरी आज आपल्या दावणीला मोठा बैल आहे आणि खरोखर असाच आनंद होतो की डोंगेऱ्या बैल आमच्या दावणीला आहे आणि डोंगाऱ्या बैल आणि तुमच्याच युट्यूबच्या माध्यमातून सांगतो जोपर्यंत मुंबईला पाऊस पडत नाही तोपर्यंत डोंगरा बैल आपल्याच घेतला डोंगरे अमित शाह अजिम शेठ पटेल ना अजिम आताच मी मला कालच बॅनर बघला त्यांचीच तिथे आहे ना तीन नंबर आलेला का आता एक नंबर दोन नंबर आणि चार नंबर आता बरं झालं तूच सांगितलं कारण का मी मागच्या वेळेस पण दोन तीन वेळा बोललो कारण का एका मैदानामध्ये त्यांचे तीन चार नंबर असतात त्यांचे कमीत कमी पंधरा बैल आहेत पंधरा बैलात एवढी माणसं आहेत त्या बैलांच्या मागं सांभाळा एखाद्या माणसाला जेवढं जसं आपल्या ट्रीट करायला ला लागतं तसं त्या बैला ट्रीट करायला लागेल डोंगऱ्याला ना कमीत कमी सकाळपासून त्या माणसाची ड्युटीच असते त्या बैलाबरोबर खायला घाल त्याला दूध पाच म्हणजे ज्या ज्या वेगवेगळ्या प्रकारचं जसं खाद्य आहे त्या डोंगऱ्याला आपल्या अजूनपर्यंत या मुंबईमध्ये तर मी कुठल्या बैलाला असं बघितलं नाही कारण माणूस बोलतो ठीक आहे बैल दूध खातो काजू बदाम खातो सगळ्या गोष्टी पण ते रिअल फॅक्ट आहेत आमच्या समोर डोंगराला खायला घालतात कारण का आज जे आपण बोलतो ना आज कुठेतरी त्यांचा फिटनेस किंवा एकाच घरची घरचे साज ते पण तिन्ही लिह मैदानामध्ये राहणं याच्यासाठी जी मेहनत जेवढीही जेवढी ते पडेल आहेत ना खूप मोठे मास्टर माइंड आहेत आणि त्यांचा जो घड्याळाचा जो खेळ आहे ना तो खरं खरं ग्राह्य धरला जाईल खरं का त्यांनी ज्या ज्या वेळेस या बैलगाडी ज्या टायमाला दोनदा मुंबईत त्यांनी खेळ बघितला त्यांनी खेळाचा पूर्ण अंदाज काढला त्यांनी एका सांगितलं आकाशबाई हे बंबई मे सबसे जादा अंदरवाला बैल भागना म्हणतात तब आप जीत सकते त्यांनी अंदाज पूर्ण काढला सेकंद किती लागतात इथं काय लागतात आणि त्यांनी मला बऱ्याच वेळा ज्या ज्या गाड्या मला हे करायच्या त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं हे गाडी आपल्यास अंदर भागी ए गाडी आपल्यास बार भागी म्हणजे बरंचसं नियोजन ते मी तर थोडं मला दिलेलं आहे चांगलं असं त्यांचं नियोजन मास्टर माइंड बोलायला लागेल कारण का दादा आता मथूरमध्ये तर नक्कीच चर्चा होतं तसं तो कुठेतरी आज नंदी पालतो आणि जसे आपले जयशेठ पाटील झाले शेठ पाटील आपले ज जवळ जवळशे जेवढे मित्र आहेत ना सर्वांना एक आनंद असतं आज शेठ पाटील यांचा भुंगा पण बराच च चर्चेत आहे आपल्या मुंबईमध्ये कधीतरी दिसेल का फेरा का कारण का भुंग्याचं भुंगाचं सध्या बघितलं ना वेग देखील खूप चांगला आहे काय म्हणणार भुंगा बैल आमचाच आहे मिलिंद शेठचा कुटुंब असेल आमचा कुटुंब आज एवढ्या वर्षाचे आमचे संबंध आहेत आम्ही नेहमी सांगतो बुंगा आणि जर म्हणजे राऊत कुटुंब आणि पाटील कुटुंब एकत्र आहे बैल कधी पण एक पळू शकतो पण काय थोडा खाली वरच्या हिशोबाने तो पळू शकत नाही कारण बुंगा छोटा असून अजून तो त्यात खाली मान घालतो आणि डोंगर या हाईट आणि त्यात मान करतो म्हणून ती गाडी कुठेतरी पळणार आहे आणि त्याच्यामध्ये बुंगाच्या शिंगाला मार आहे त्याच्यामुळे आम्ही कुठे गाडी पळत पण लास्ट लाचला ही गाडी पळू नक्कीच दादा जास्त तर वेळ घेणार आता बरेचसे आपले नंदी आपण आपल्या मुंबईमध्ये काय आपण तर नक्कीच काकाने तसं सांगितलं महाराष्ट्राचे बाहेर देखील जाऊ परंतु आज कुठेतरी आपल्याला वाटतंय का आपल्या देखील जवळ देखील एक चांगली खरेदी असावी किंवा चांगलं काय असावं नंदी एखादा सर्वप्रथम जर बाहेर जायचं बोललं तर ते आपल्या अंगात जिद्द असायला लागते आणि एक चिकाटी असायला लागते कारण आपण हरल्यानंतर ते कुठेतरी आपण बोलतो ठीक आहे जाऊ दे चल उद्या आपण ह्याच बैलावर खेळू पण कधी असा खेळवत नाही हारल्यानंतर कुठंतरी नवीन षडयंत्र करून नवीन कुठली तरी बैल घालून पुन्हा एकदा मैदान उतरायला लागतं त्यासाठी या गोष्टी आहेत आणि काही नवीन खरेदी नवीन खरेदीचा जो विषय तो पुढच्या वर्षी शंभर टक्के करू प्रवीण काकांनी दोन तीन वेळा आम्हाला वाचवलं आहे की या खरेदीच्या बाबतीत खरं आत्ता एक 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 करोड रुपयाच्या तरी पुढत असतो लॉस भाऊनी सांगितलं आकाश सध्याला सा थांबा बैल आणि राजकारण पण आमचा आम्ही राजकारण पण सुद्धा आहोत राजकारणी आहोत कारण का इलेक्शन पण लगेच लागलं असतं त्याच्यामुळे कुठेतरी बैल यावर्षी थांबवला पण पुढच्या वर्षी शंभर टक्के खरेदी होईल